सम्राट असंघटित कामगार संघटनेच्या वतीने सहाय्यक बी डी ओ यांचा सत्कार. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील सम्राट असंघटित कामगार संघटना व बांधकाम इमारत कामगार संघटनेच्या वतीने दिनांक तेवीस रोजी कामगार बंधू भगिनींना विविध अडीअडचणी येत होतात. कामगार नोंदणीसाठी अनेक अडचणी येत असल्याने त्या अडचणी सोडविण्यासाठी कोपरगाव येथील पंचायत समितीला निवेदन देण्यात आले होते. ग्रामीण भागातील ग्रामीण विकास अधिकारी बांधकाम कामगारांना सही शिक्के देत नव्हते. अशा विविध अडचणी येत असल्यामुळे सदरचे निवेदन देण्यात आले होते. या योजनेपासून कोणी वंचित राहू नये यासाठी सदरचे निवेदन पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी साहेब यांना देण्यात आले होते. निवेदन या निवेदनाची तत्काळ दखल घेऊन ग्रामविकास अधिकारी यांना सूचना केल्या असून कोपरगाव तालुक्यातील बांधकाम कामगारांना लवकरच आता अडीअडचणी सोडविल्या जाणार आहे. त्यामुळे कामगार बंधू भगिनीमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. या प्रसंगी बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत बागुल व इमारत बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर रोकडे, श्रीसागर काका, संस्थेचे उपाध्यक्ष, संस्थेचे सचिव सादिकबाई, सामाजिक कार्यकर्ते नवनाथ वाघ, एकलव्य आदिवासी संघटनेचे उत्तम पवार, कोपरगाव सम्राट संघटित संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रकाश शिंदे पाटील, उपाध्यक्ष अनिल गुंजाळ, संघटनेचे सचिव प्रवीण विघे, तसेच सम्राट संघटित संघटनेचे जिल्हाध्यक्ष अहमदनगर संदीप बाबा शिरसाट, नाशिक जिल्हाध्यक्ष धर्मा मुरुडकर, अहमदनगर जिल्हा महिला अध्यक्ष अर्चनाताई परळकर, बीड जिल्हा अध्यक्ष परळकर श्रद्धा, धुळे जिल्हा अध्यक्ष मीराताई शिंदे, संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष सचिन मोकासे, सामाजिक कार्यकर्ते किसन सोनवणे, कोपरगाव तालुका महिला आघाडी अध्यक्ष साक्षी गावडे असे अनेक कामगार बंधू भगिनी यावेळेस हजर होते.
आज पाठक साहेब यांचा सत्कार आमच्या सगळ्या टीमकडून करण्यात आलेला आहे. कारण पाठक साहेब हे गट विकास अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी आहे कोपरगाव पंचायत समिती येथे. आणि कोणताही गरीब ग्रामीण भागातून येणारा मा माणूस, महिला कोणी असो, तर पाठक साहेब यांच्या का आल्यानंतर त्यांचं काम हे शंभर टक्के करता आणि गोरगरिबांना तालुक्यात न्याय या पंचायत समितीमध्ये पाठक साहेब हे देता. आणि वेळोवेळी आम्ही बी सगळे सहकारी त्यांच्या संघ असतो आणि गोरगरीब कोणाचे कामं जर असले तर सरांना एक फोन करून त्यांचे कामं घरकुल असो, गाईचे गोठे असो, अजून शेतीचे काही असो, विहिरीचं असो, सर आम्हाला मा काय मार्गदर्शन आम्हाला करता बाबू साहेबाला आम्हाला किसन भाऊला. त्यामुळे आज पाठक साहेबांचा आम्ही सत्कार सगळ्या टीम करून केलेला आहे.
तालुका बांधकाम व संघ असंघटित बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने आम्ही प्रशासन अधिकारी यांना तेवीसला तेवीस जून रोजी निवेदन दिलं होतं.
काय नाही दिलं
त्या निवेदनावर कोपरगाव तालुक्यातील पंचायत समितीतील स गट विकास अधिकारी व त्यांचं पूर्ण प्रशासन तातडीनं आमच्या निवेदनावर विचार करून ग्रामविकास अधिकारी तालुक्यातील सर्व ग्रामविकास अधिकाऱ्यांना त्यांनी जे बांधकाम मजूर आहे त्या लोकांना सही शिक्के द्यावा अशी त्यांनी पत्र गट विकास अधिकाऱ्याने प्रत्येक ग्रामविकास अधिकाऱ्या तालुक्यावर दिलं.
हा सर, आले का तुम्ही?
त्याबद्दल बांधकाम कामगार संघटना कोपरगाव तालुका व सम्राट असंघटित बांधकाम कार संघटना यांच्या वतीने साहेबांचा आम्ही आज सत्कार केलेला आहे. आणि कोपरगाव तालुक्यातील प्रशासन अतिशय सज्ज आहे आणि अतिशय तातडीनं निर्णय घेतला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून संघटनेच्या वतीनं व बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने मी त्यांचं खूप खूप ऋणी आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय.
मी तेवीस तारखेला निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाचा मान्य गट विकास अधिकारी साहेब पाठक साहेब आणि त्यांचे जे स्टाफ आहे त्यांनी त्याच्यावर तात्काळ निर्णय घेतला. त्याबद्दल आमच्या पूर्ण टीमच्या वतीनं आम्ही त्यांचं या निमित्तानं अभिनंदन करतो.